जालन्यातील मोती तलाव येथे हर्ष उल्हासात होत आहे गणेश विसर्जन. सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत होणार गणेश विसर्जन. पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांची माहिती. मोठमोठ्या गणेश मूर्त्यांनी भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. गेल्या 10 दिवसापासून अवघ्या महाराष्ट्राचं वातावरण भक्तिमय झालेल्या गणेश उत्सवाचा आज अनंत चतुर्दशीच्या मुहूर्तावर शेवटचा दिवस असून लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी गणेश भक्तांची दुपारपासून लगबग सुरू असल्याचे दिसून आले आहे. जालना शहरात उत्सवात सुरू असलेल्या मिरवणुकीला गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी गणेश भक्तांमध्ये चांगलाच उत्साह जाणवत आहे. मोती तलाव परिसरातील चौपाटी येथे घरगुती लहान गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यासाठी कृत्रिम हौद तयार करण्यात आले. यावेळी महिला भक्तांची संख्या उल्लेखनीय असल्याचे दिसून आले. महिलांच्या वतीने बाप्पाला शेवटचा निरोप देत असताना भावनिक क्षण बघायला मिळाले. महिला भक्तांच्या वतीने लाडक्या बाप्पाला शेवटचा निरोप देतेवेळेस आरती करण्यात येत आहे. ढोल ताशांच्या गजरात व विद्युत रोषणाईमध्ये हर्ष उल्हासामध्ये शहरातील मोठ्या गणेश मंडळाच्या मूर्त्या रात्री उशिरापर्यंत मोतीबाग तलाव येथे येत आहेत. रात्री 11 वाजेपर्यंत साधारणतः 300 मोठ्या गणेश मंडळांच्या मूर्त्यांचे विसर्जन झाले असून सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत अंदाजे 400 गणेश मूर्त्यांचे विसर्जन होणार असल्याचे चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांनी माहिती दिली. जालना शहरातील मोती तलावात गणेश विसर्जनासाठी विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. गणेश मंडळातील मोठ्या मूर्त्यांसोबत आलेल्या मंडळातील पदाधिकाऱ्यांना मोती तलाव परिसरामध्ये जाण्यास मज्जाव करण्यात आलेला असून मंडळातील 2 पदाधिकारी मूर्त्यांसोबत जात आहेत. गोदावरी जीवरक्षक दलाचे 80 जवानांसोबत महानगरपालिकेचे आणि अग्निशमन दलाचे कर्मचारी मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेले आहेत. या पथकांच्या वतीने मूर्त्यांचे नियोजनबद्ध पद्धतीने विसर्जन करण्यात येत आहे. मोठ्या गणेश मूर्त्यांना क्रेनच्या साहाय्याने काळजीपूर्वक उतरवून तराफ्यावर ठेवण्यात येत आहे. शहरातील मोठ्या गणेश मंडळातील मूर्त्या ह्या साधारणतः 20 फुटापेक्षा जास्त उंच आहेत. त्याचप्रमाणे मोती तलाव परिसरात सामाजिक उपक्रमाद्वारे रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. महानगरपालिकेचे आयुक्त तसेच अधिकारी, पोलीस प्रशासनाचे मोठे अधिकारी मोती तलाव परिसरात तळ ठोकून असल्याचे दिसून आले. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह विविध राजकीय पक्षांच्या मोठ्या नेत्यांनी मोती तलाव येथे भेट देऊन गणेश विसर्जन दरम्यान परिस्थितीचा आढावा घेतला. गणेश विसर्जनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीने संपूर्ण शहरात आणि विशेष करून मोती तलाव परिसरात मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोती तलाव परिसरात पोलीस दलातील श्वान पथकास पाचारण करण्यात आले असून संपूर्ण परिसराची श्वान पथकाच्या वतीने पाहणी करण्यात येत आहे. दरम्यान मिरवणूक जाणाऱ्या मार्गावरील वाहतूकही तात्पुरती इतर मार्गावरून वळवण्यात आली असून त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने 3 दिवसापूर्वीच तशा सूचनाही दिल्या होत्या. एकंदरीत अत्यंत हर्षोल्लासात, आनंदात आणि भक्तिभावात गणेश विसर्जन पार पडत असून महानगरपालिकेच्या वतीने अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने चोख व्यवस्था करण्यात आली आहे.
किती गणपती विसर्जन झाले, अजून किती येण्याची अपेक्षा आहे आणि व्यवस्था कशी चालली आहे?
आज लाडक्या बाप्पाला 10 दिवस उत्साहात नागरिकांनी सण साजरा करून आज निरोप देत आहे. आतापर्यंत 310 गणेश मंडळांचं विसर्जन झालेलं आहे नोंदणीकृत आणि बाय प्रोसेस अजून गणेश मंडळांचं मिरवणूक सुरू आहे. साधारण 6 ते 7 वाजेपर्यंत 400 गणेश मंडळ येण्याची आम्हाला अपेक्षा आहे. तसेच आमचा जो बंदोबस्त आहे, रोड बंदोबस्त किंवा विसर्जन पॉईंट बंदोबस्त, हा सतर्क असून शांततेत विसर्जनचे काम सुरू आहे.
किती कर्मचारी आपले काम सध्या आहेत?
इथं साधारण 150 अंमलदारांचा स्टॉप तसेच अधिकाऱ्यांचा स्टॉप हजर आहे.